भोळे यांचं स्वागत करावं.
दादा, सॉरी.
माजी महापौर सिंधुताई, आशाताई, सीमाताई, सगळे टीम ओनर्स आणि सगळे मान्यवर, आपले मुख्य प्रायोजक केतकीताई, आपल्याला या टीमसाठी सहकार्य लाभलेलं आहे. सगळे टीम ओनर्स, सगळे सहकार्य करणारे मान्यवर, आपले सगळ्यांना विनंती आहे, सर्वांनी सभागृहासाठी यायचं आहे. फटाक्यांची आतिषबाजी आणि हे सुरेख असं पर्व. या बॉक्स क्रिकेटमुळे आपल्याला काय मिळालं तर असं म्हणता येईल की मुस्कुराने की वजह ना ढूंढो, वरना जिंदगी गुजर जाएगी. कभी बेवजह भी मुस्कुरा कर देखो, आपके साथ जिंदगी मुस्कुराएगी. आणि
आयोजक पुरुष मंडळींचा या ठिकाणी आभार नाही व्यक्त करत आहे. आपल्या घरी, आपल्या आपल्या घरी जे पुरुष मंडळी आहेत, त्यांनी आपल्याला सांभाळलं आणि इथे येण्याची जी परमिशन दिलेली आहे, यासाठी आपल्या घरच्या मंडळींचे सुद्धा आपण आभार मानायला हवे खरं तर. त्यांच्यामुळेच आपल्याला आज इथे येता आलं. आता 9 वाजले असतील मे बी, 10. ओके. हां, तर
बालम बाल बचावले बाल बल्लेबाज बालक वीर ओ मत्तर. तर आत्ता आत्ताच बातमी हाती आलेली आहे की जळगाव शहराचे लाडके आमदार माननीय सुरेशजी दामू भोळे, अर्थात आपण सर्व ज्यांना अत्यंत सन्मान, प्रेमानं आणि आपुलकीनं, आपलेपणानं राजू मामा बोलत असतो, यांचं काही क्षणातच आगमन होणार आहे.
उत्तुंग फटका, गोलंदाजीला झटका.
आज लेवा पाटीदार बहिणाबाई क्रिकेट लीगचं आज इथे उद्घाटन होतं आहे. या निमित्ताने सर्व मी युवक असतील, युवती असतील किंवा महिला असतील, सर्व प्रमुख अतिथी असतील, त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो की महिलासुद्धा हम किसी से कम नहीं मला वाटतं ह्या माध्यमातून आणि नवीन बऱ्याच ज्या फील्डमध्ये आहेत, म्हणजे डॉक्टर असतील, प्राध्यापक असतील, पण त्या व्यवसायाच्या निमित्त मला वाटतं एक क्रिकेट असा खेळ आहे की आम्ही एक एन्जॉयबरोबर आमचा फिटनेसचा सुद्धा याच्यामध्ये एक सराव होऊ शकतो. हा एक संदेश मला वाटतं याच्यातून जातो आहे. सर्व युवा टीमने आयोजकमध्ये घेतलेलं आहे, त्या युवा टीमचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. पुन्हा क्रिकेटमधून एक शुभेच्छेचा एक हार जीत आपल्या आयुष्यातसुद्धा होत असते. क्रिकेटमधून हा सुद्धा संदेश, कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हारणार, मला वाटतं हा संदेश आपल्या आयुष्यातसुद्धा कोणीतरी आपण कधी हारलो तर निराश न होता परत जिद्दीने परत कसं जिंकू याच्यासाठी एक प्रयत्न करावे, या शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, जय लेवा.
मामा, पुरुषांप्रमाणे महिलांची ही पहिल्यांदा क्रिकेट लीग पार पडते लेवा पाटीदार समाजातर्फे.
नाही, मला वाटतं बऱ्याच वेळेला मागच्या वेळेला डॉक्टरांची झाली होती, त्यावेळेला बऱ्याच डॉक्टरांनी पण मागच्या वेळेला भाग घेतला होता त्याच्या वेळेला. पण ह्या वेळेला जसं काही ग्रामीण भागातील महिला आलेल्या आहेत, काही शहरातील आहे आणि सर्व घटकातल्या महिला मला वाटतं काम एक त्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे एक आनंद आहे त्यांच्यामध्ये आणि जे ट्रॉफी जिंकण्याचा त्यांचा एक उत्साह आहे, मला वाटतं त्याला खूप खूप शुभेच्छा.
महिलांसाठी खरं तर हा प्लॅटफॉर्म पहिल्यांदाच उभा झालेला आहे. लेवा पाटील समाजातील महिलांची नेहमीच अशी एक तक्रार राहायची, आम्हाला कुठलीही पार्श्वभूमी अशी एकत्र येण्यासाठी मिळत नाही. लग्ना ठिकाणी भेटतो पण तेच नातेवाईक तेच, पण असं नवीन जे आपले भगिनी आहेत, जेंट्स मंडळी आहेत, यांच्या ओळख परिचय अजूनही कोणाचा समाजाशी झालेला नाही आहे. तर या सर्व महिलांना एकत्रित आणण्याचा विचार मनात ठेवून महिलांना सुद्धा या बॉक्स क्रिकेटमध्ये संधी मिळावी या हेतूने कवयित्री बहिणाबाई चौधरी महिला क्रिकेट बॉक्स लीग पर्व पहिले हे सुरू करण्याचा विचार आयोजकांनी केलेला आहे. खरं तर ही संकल्पना पूर्ण करण्यासाठी महिलांना स्पर्धेत भाग घेण्यासाठी आयोजकांना बरेच परिश्रम घ्यावे लागले आहेत. महिला स्पर्धकांना उत्साहन देण्यासाठी प्रत्येक वेळी आयोजक समितीने मीटिंग्स घेतल्या. त्या मीटिंग्समध्ये प्रत्येक महिलेचं मत हे विचारात घेतलं गेलं, कारण जसं आयोजकही नवीन होते आणि स्पर्धकही नवीन होते, प्रत्येक गोष्टी या महिलांसाठी नवीन होत्या. त्या सर्व पार करून आजचा हा स्पर्धेचा उद्घाटनाचा दिवस इथे आलेला आहे आणि सर्व मान्यवरांनी सुद्धा आपल्याला उपस्थिती दिलेली आहे. सर्व लेवा पाटील समाजातील महिलांनी एकत्र यावे यासाठी ही स्पर्धा खरं तर घेण्यात येत आहे.
याचप्रमाणे इथे पुरुष लीग सरदार वल्लभभाई पटेल पुरुष क्रिकेट स्पर्धा पर्व पहिले या सुद्धा स्पर्धा घेतल्या जात आहेत. पुरुषांना जनरली सवय असते, त्यांनी आधी टुर्नामेंट्स खेळलेल्या आहेत, प्रॅक्टिस त्यांची झालेली आहे, पण महिलांच्या बाबतीत हे काहीच नव्हतं. अगदी पहिल्या दोन प्लेयरपासून सुरुवात करून अगदी 120 नंबरचा पल्ला त्यांनी गाठला आहे आणि लेडीजला 120 महिला असलेल्या 10 टीम, तब्बल 10 टीम आपल्याला मिळालेल्या आहेत. हे एक वैशिष्ट्य आहे आपल्या या स्पर्धांचं. पहिल्यांदाच इतकी मोठी आपल्याला टीम मिळालेली आहे, 10 टीम मिळालेल्या आहे. आणि यातलं सर्वात कौतुक करण्यासारखी गोष्ट म्हणजे सर्व महिला टीम्सला महिला ओनर्स मिळालेले आहेत. सगळ्या ओनर्सनी, सगळ्या महिला ओनर्स स्वतः समोर आल्या आणि त्यांनी टीमची जबाबदारी घेण्यासाठी उत्सुकता दाखवली. आणि आज ज्या आपल्या मॅचेस होणार आहेत येत्या 3 दिवसात, त्यासाठी आपण त्या महिला ओनर्सचे सुद्धा योगदान खूप महत्त्वाचे आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.